नमस्कार.
नमस्कार.
Lokshakti TV 1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण एका तमाशा कलावंताची मुलाखत घेणार आहोत. त्या कलावंताचं नाव आहे रमेश खुडे, जे दत्ता महाडिक तसेच भरपूर तमाशामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि महाराष्ट्र सरकारने पण त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि हा जो हाडामासाचा कलाकार आहे त्याची विशेष अशी मुलाखत घ्यायची आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण तमाशामध्ये काम करण्याची सुरुवात, तमाशात काम कधीपासून सुरू केलं आणि कोणकोणत्या तमाशात तुम्ही काम केलं?
मी 84ला 10वी नापास झालो.
हा.
आणि 1985 पासून मी आज तागायत 2025 पर्यंत मी तमाशा धंद्यातच काम केले. माझी सुरुवात संध्या माने सोलापूरकर, त्यानंतर नंदा पाटील पिंपळेकर, त्याच्यानंतर चंद्रकांत ढवळपुरीकर, त्यानंतर आनंद लोकनाट्य मंडळ जळगावकर, तिथून परत दत्ता महाडिक पुणेकर आणि दत्ता महाडिक पुणेकरांमधून रघुवीर खेडकर आणि परत दत्ता महाडिकमध्ये.
हा. हा.
मग महाडिक साहेबांच्या तमाशातच मग मी रिटायर झालो.
एवढे तमाशा बदलण्याचं काय कारण होतं?
नाही, बारकांल्या फडांमध्ये पहिल्यांदा मी बारकांल्या फडांमध्ये होतो.
हो.
पण मग बारकांल्या फडांमध्ये जास्त व्हॅल्युएशन नसल्यामुळं मग मोठ्या फडामध्ये गेलो.
हा.
महाडिक साहेबांच्या सान्निध्यात गेलो आणि तिथून पुढे लोक मला ओळखायला लागले.
महाडिक साहेबांच्या सान्निध्यात
सान्निध्यात गेल्यामुळे लोक ओळखायला लागले.
तमाशामध्ये कोणकोणती तुम्ही काम करता?
मी गण म्हणण्यापासून, गवळण म्हणण्यापासून, मावशीचं काम करण्यापासून, शिलकार असो, वगनाट्यात एका एका वगनाट्यामध्ये मी 2-2 3-3 भूमिका केल्या.
हा.
महाडिक साहेब असताना महाडिकच्याच तमाशामध्ये मी एका वगनाट्यामध्ये 3-3 भूमिका केलेल्या आहेत.
अरे बापरे.
हो.
कोणकोणत्या भूमिका केल्या?
कॉमेडी भूमिका असतात त्या.
कॉमेडी भूमिका. गवळणी, गण गवळण जी सुरू होते आणि तुम्ही गवळण म्हणजे गायक पण आहात, बरोबर नाही?
हा. हो.
तर कोणती आवडती गवळण तुम्हाला खूप आवडायची?
गवळणी तशा भरपूर आहेत, पण ज्यावेळेस मी तमाशा धंद्यात गवळण म्हणायचो महाडिक साहेबांच्या, त्या टायमाला मी थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी, ही मला खूप गवळण आवडायची. त्यावेळेस मी सादर केलेली होती महाडिकच्या फडात.
हा, एक मिनिट प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या ती गवळण आवाजामध्ये.
थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी, हक्क माझा मालावरती, हक्क माझा मालावरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली, थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी. येता जाता नजर चुकविता जाता मथुरेशी, म्हणून सोंगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी. येता जाता नजर चुकविता जाता मथुरेशी, म्हणून सोंगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी. दह्या दुधाचा करतील काला, दह्या दुधाचा करतील काला, तुम छळतील परोपरी. थांब ग गवळणी जाऊ नका बाजारी. नंद यशोदेचा आहे मी कान्हा, ठेवा अंतर्ज्ञाना. भक्तजनांचा कैवारी मी गोकुळचा राणा. भक्त तारी दुष्ट मारी, भक्त तारी दुष्ट मारी, भाऊ बापू कवी अंतरी. थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा ग गवळणी जाऊ नका बाजारी.
अरे वा, खूप छान. म्हणजे गवळण गाताना जी गवळण चालू व्हायची, गण गवळण, पूर्वीच्या काळी प्रेक्षकांची खूप मागणी होती.
हो,
आजचे प्रेक्षक गण गवळण कशी मागतात?
आजचे प्रेक्षक जर म्हणलं आजच्या प्रेक्षकांना तर गणगवळण हा विषय म्हणजे त्यांच्या डोक्यावरूनच जातो.
हा.
ज्यावेळेस आम्ही गण सादर करतो त्याच टायमाला खालून पब्लिक मधून काय काय लोक म्हणतात, अरे काय लावलंय हे, गाणं लावा गाणं.
हा. हा.
म्हणजे गणाचं त्या ह्या आत्ताच्या पब्लिकनी काय केलंय गाणं, एवढा मोठा फरक झालाय.
हा, गाणं. अरे बापरे. आणि गवळणीचं जे स्वरूप बदलत चाललेलं आहे आता, काना मला केलं खुळं, परत ह्या ज्या नवीन नवीन ट्रेडिंगच्या गवळणी येत चालल्यात त्याच्यामुळे पण आणि त्या ज्या गवळणीत पारंपरिक वाद्य काय राहिले नाही असं होत गेलेलं आहे का?
हा हा, जुनं जे पारंपरिक वाद्य होतं ना, तर ते पारंपरिक वाद्य म्हणजे काय, हलगी, ढुलकी, टाळ, तुंतुन आणि पेटी, याला पारंपरिक वाद्य म्हणायचं.
हम्म. हा, बरोबर. हम्म.
पण आता ते गेले आणि त्याच्यानंतर काय झालं, हे सगळं पाश्चिमात्य संगीत आलं बाहेरचं, वेस्टर्न, त्याच्यामुळे सगळा फरक झाला.
हा, वेस्टर्न. हम्म. सगळं वेस्टच होत चाललंय आता.
हो,
तरुण पिढीची मागणी नुसतीच गाणेच होतं.
गाणी तरुण
गण गण गवळणमध्ये श्रीकृष्णाची लीला असते, श्रीकृष्णाच्या जवळ हे असतात, एक रूप दाखवला जातो. त्या रूपाबद्दल आपलं काय मत आहे? ती गवळण कशी असते, तो गण कसा असतो?
नाही, तो गण नसतो, ती गवळणच असते शेवटची, ती ग्रुपची गवळण असते ती.
हा हा.
त्या ग्रुपमध्ये आता ते काय आम्ही काय त्या ग्रुपच्या गवळणीकडे जास्त लक्ष देत नाही, कारण ती ग्रुपची गवळण आली त्या लेडीजची.
लेडीजच्या, हा.
आणि आमचं कसं असतं, आम्हाला हा कृष्ण राधा दाखवतात, मग ते उधळीत रे गुलाल, त्या गवळणी वगैरे अशी शेवटची गवळण होती.
त्याच्यात एक कृष्ण दाखवला जातो आणि हम्म. हम्म. हा हा.
आणि मग त्यानंतर ती गवळण झाली का लगेच मग सोंगाडे पुढे येतात रामरामला.
हा.
मग ते रामरामच्या सोंगाड्यांमध्ये सोंगाड्यांची कॉमेडी असते.
हम्म. तुम्ही पण सोंगाड्याचं काम केलेलं आहे.
हो,
सोंगाड्याचे जे काही डायलॉग असतात त्यांची काय आठवण आहे का तुम्हाला?
हा,
ते स्वतः लिहिलेत का तुम्हाला तुमच्या फड मालकाने लिहून दिलत?
नाही, आम्हाला फडमालक देत नाहीत कॉमेडी लिहून, आम्ही आमच्या मनाने त्या कॉमेड्या तयार करतो.
हा. हा. हा.
आणि चांगल्या कॉमेड्या तयार करतो.
हम्म.
पहिल्या थोड्याशा होत होत्या आमच्याकडून, थोड्याशा वात्रट कॉमेड्या निर्मित होत होत्या.
हा हा.
पण महाडिक साहेबांनी ज्या टायमाला एकदा बोलवलं आम्हाला आणि सांगितलं का म्हणजे तुम्ही आई बहीण पाहुणा मेवना यांचा उद्धार करायचा मग कलावंत झालात का, यांच्यावरती पाहुण्या रावळ्यांचा उद्धार करू नका.
हम्म. हम्म. हा हा. हा.
हे पेपर आहेत, पेपरला काय येते त्या चालू धर्तीवर तुम्ही आधारित काय बोलायचे ते बोला.
हा. हम्म.
मग त्यावेळेस मी एक कॉमेडी निर्मित केली होती.
हा, कोणती?
रामराम मित्रा रामराम, कसं काय बाबा, बरं चाललंय का?
हा.
बरं चाललंय.
हम्म.
अरे काय सांगायचे बाबा, तुला तर माहिती आहे माझ्या वडिलांची 60 एकर जमीन, मग ती पडीक ठेवून चालेल का?
हा. हा.
पडीक ठेवली तर दोन लोक काय म्हणतील, त्याला रमेश खुडेला 60 एकर जमीन, पण त्यांनी ती पडीकच ठेवली.
हा. बरं.
मग पडीक ठेवायची नाही. मग काय केलं, अख्खा 60 एकरच्या 60 एकर ऊस लावून दिला.
हम्म. हम्म.
मनामध्ये विचार केला, म्हणलं हा जर 60 एकर ऊस एखाद्या कारखान्याने जर उचलला तर मुबलक पैसा मिळणार आणि मी सुद्धा तुझ्यासारखा पैशावरती झोपणार.
हा. बर. हा.
पण काय होतं, माणसाला आडवं येतच ना.
हम्म.
मग तो जोडीदार म्हणतो, बा तुला काय आडवं आलं बा?
हम्म.
आणि मला काय आडवं आलं म्हणजे कारखाना बंद झाला ना.
हम्म.
मग आता हा 60 एकर ऊस का टाकून द्यायचा का?
हम्म.
बरं नुकसान किती?
हम्म.
तुला तर माहिती मी डोक्याने लय हुशार.
हा.
बेल्हेच्या बाजारला गेलो आणि 60 म्हशी घेऊन आलो.
हा. हा.
म्हशींला दारामध्ये बांधलं, इळका घेतला, वावरात गेलो, अख्खा 60 एकर ऊस तोडून आणला.
हा. हा.
पुढे म्हशीला ऊस चारायचा, पाठीमागं पोतं बांधायचं, ऑटोमॅटिक साखर तयार.
<laughs> कस काय?
अशा कॉमेड्या करायचो त्यावेळेस.
अशा कॉमेडी म्हणजे. हा हा. आता कॉमेडी मध्ये डबल मिनिंगच्या पण कॉमेडी येतात.
असतात,
काय म्हणजे फार एकदम त्या डबल मिनिंगच्या कॉमेडी पण टीका टिप्पणी होत राहते प्रेक्षकांची.
होत राहतात, पण आम्ही तशा डबल टिप्पणीवर करतच नाही.
हा.
आम्हाला म्हणजे महाडिक साहेब आमचे गुरु.
हम्म.
मग महाडिक साहेब आमचे गुरु असल्यामुळं आम्हाला महाडिकच्या सानिध्यामध्ये वात्रट बोलून कॉमेडी करण्याची संधीच कधी नाही मिळाली, जेणेकरून चांगलं बोलायचं आणि मग कॉमेडी करायची.
हम्म. हम्म. तुमचं शिक्षण किती आहे?
मी 1984 ला 10वी नापास झालो आणि 1985 पासून तर आज 2025 पर्यंत मी तमाशा क्षेत्रात आहे.
हो. हम्म.
सोंगाड्या म्हणून.
इकडं सरकारी नोकरीकडे कुठेच वळाले नाही तुम्ही?
नाही, मला कलेचा नाद होता ना, पहिल्यापासून कलेचा नाद होता, म्हणून आज मी तागायत 2085 पासून तर 2025 पर्यंत मी तमाशा धंद्यात सोंगाड्या म्हणून नाव कमवलं.
कलेचा नाद होता. हा हा हा. हा. हम्म. हो.
आणि मला एक पदवी आहे, स्वतः महाडिक साहेबांनी दिलेली आहे, प्रति महाडिक.
हम्म. हम्म. प्रतिमा महाडिक. त्यावर तर आपण सेपरेट मुलाखत घेणार आहे. असं आहे की गणगवळणीचा एंड व्हायच्या वेळेस काय गवळणी असतात, एखादी गवळण प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या.
शेवटची गवळण असती ना मग ती,
हम्म.
धरू नको रे वाट माझी, धरू नको रे वाट माझी, कन्हैया मला जाऊ द्या बाजारी, कन्हैया मला जाऊ दे बाजारी, कन्हैया मला जाऊ दे बाजारी. ही गवळण झाली का मग एंडच होतो.
ऐक रे नंदाच्या नारी ही गवळण तुम्हाला येत असेल ना?
ती याची गवळण आहे, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस या गवळणी बाजारला निघतात त्यावेळची ती गवळण आहे.
हम्म.
तू ग ऐक नंदाच्या नारी ग, तू ग ऐक नंदाच्या नारी ग, तू ग ऐक नंदाच्या नारी, काल दुपारी यमुनेच्या तीरी ग हा, यमुनेच्या तीरी ग जी जी ग हा, धुना मी धुत होतो गवळ्याच्या नारी ग जी जी ग हा, हा हा गवळ्याच्या नारी ग जी जी ग जी. त्यानंतर कृष्ण येतो.
मग कृष्ण पण ते ऐकनंदाच्या नारी तू गो, ती गवळण खूप पॉप्युलर गवळण होती त्या काळात ना.
हो. त्यावेळेस म्हणजे ही गवळण आई म्हणायच्या त्या टायमाला.
हम्म.
आई म्हणजे कोण? महाडिक साहेबांची मंडळी कांताई महाडिक, कांताबाई महाडिक म्हणायचे त्यांना.
हा. कांताबाई महाडिक, हा.
तर त्या म्हणायच्या आणि त्या बाईंना म्हणजे खूप आवाज गोड होता.
हम्म, हम्म. तुम्ही हे प्रशिक्षण घेतलं का तमाशात राहून? तुमचा गुरु कोण होता आणि कला कशी शिकले तुम्ही?
नाही, मला तसं गुरु वगैरे नाही, कोण नाही, कोण नाही, आणि प्रशिक्षणही घेतलं नाही, काय नाही.
हा.
पण मला पहिल्यापासून म्हणजे कलेचा छंदच होता, नाद होता कलेचा.
हा. हा हा.
हलगी वाजवणे, ताशा वाजवणे, गाणं म्हणणे किंवा गाणं लिहिणे, हा मला म्हणजे पहिल्यापासूनचा छंद होता.
हा. हम्म. हा. मग तुमचा भाऊ वडील कोणी त्या छंदात होते माझे?
नाही, छंदात कुणीच नव्हतं, मीच.
हा, पण तुम्हाला तो छंद जागला.
हा.
तुम्ही संध्या मान्यांच्या तमाशात होते आणि संध्या मान्यांचं काल परवाच हे झालं, अल्पशा आजाराने निधन, त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही पण त्यांच्यासोबत काम केलं, कशा त्यांचं व्यक्तिमत्व होतं?
नाही, संध्याताई म्हणजे ही तमाशा धंद्यातली
हम्म.
सुरुवातीला म्हणजे ज्या बाईंनी तमाशा धंद्यामध्ये समय डान्स आणला त्या विठाबाईच्या कन्या, म्हणजे त्यांचं नाव संध्या माने सोलापूरकर.
हा. हा. हम्म.
मग त्यानंतर रघुवीर खेडकर सुद्धा समय डान्स करायला लागले, पण पहिला जो समय डान्स केला असेल तमाशा क्षेत्रात तर तो यांनी केला, संध्या माने.
हा. बरोबर.
म्हणजे त्यांचे मालक तिकडचे होते सोलापूरचे, रमेश माने.
सोलापूर रमेश माने, हा.
आणि त्यांचा मग त्यांनी स्वतः फड काढला. त्यावेळेस मग मी त्यांच्या फडामध्ये, पण मी नवीन होतो त्या टायमाला तिथे, अनुभव कलेतला जास्त नसल्यामुळं हे बाकीचे सोंगाडे आपल्याला चान्स देत नसायचे, पाठीमागे टाकलायचे, ते पुढे जायचे.
हा हा. हम्म. हम्म. हा हा. हा.
पण मग ज्यावेळेस मी संध्याताईच्या सुरुवातीलाच भूमी म्हणजे वगनाट्यात काम केलं, माझी सुरुवातच एका सरकारी वकिलाच्या कामापासून झाली.
हा. हम्म.
तर तो डायलॉग मला आजही पाठ आहे त्या वकिलाचा.
हम्म. कोणता तो गायक?
हा ऑब्जेक्शन मिलॉर्ड, वास्तविक रामजीला पैशाची गरज होती, या कारणास्तव रामजी पाटील इनामदाराच्या वाड्यावरती गेला.
हम्म. हम्म. हम्म.
त्या ठिकाणी त्याला नकार मिळताच रामजीला राग येणं साहजिकच आहे आणि त्या रागाच्या भरामध्ये रामजी पाटील इनामदाराच्या अंगावरती धावून गेला असता बिचारा गोरखा मध्यंतरी आला तेव्हा त्याची खुनात परिणिती झाली.
हम्म.
तेव्हा हा खून रामजी पाटलाने केला नसून इनामदारानेच केला आहे हे सिद्ध होऊन कोर्टाच्या निदर्शनास आले आहे. तेव्हा आरोपी जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी माझी कोर्टास नम्रतेची विनंती. Thanks milord.
झोपत जरी जागा केला तर तुम्ही डायलॉग बोलणार.
बोलणार.
एवढं तुमचे ते पाठ करून घेतलेलं असेल.
मेमरी होती ना तेवढी.
हो, मेमरी ती कला सगळी हा.
हो.
हे वेल एज्युकेटेड किंवा जे ललित कला केंद्रामधली जी मुलं शिकतात ना विद्यापीठातून डिग्री, तरी तुमच्यासारखी कला ते सादर करू शकत नाही. एवढं तुमचं त्यावेळेस कौशल्य होतं. त्याच्यानंतर तुम्ही नंदा पाटील पिंपळेकर मध्ये काम.
नंदा पाटीलच्या पार्टीमध्ये ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मी मुंबईला नंदा पाटीलच्या कंपनीतच काम करत असताना नंदा पाटीलची कंपनी मुंबईला गेली तर मी त्या फडामध्ये सुद्धा महाडिक साहेबांचं गीत बसवलेलं होतं.
हा, कोणतं?
आणि ते गीत मी तिथं सादर करायचं. त्यावेळेस मला त्या टायमाला 1000, 1500, 1200, 1500 असे 2-2 हजार, 2,500-2,500 पर्यंत मला बक्षीस मिळाले त्या टायमाला.
हा.
तर मी नंदा पाटीलच्या तमाशामध्ये गाणं बसवलं होतं.
हा.
बाप्या का बाई कळेना काही जगत भेंडाळ, बाप्या का बाई कळेना काही जगत भेंडाळ, नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं, नीतीला मोडून ढुंगणाच सोडून डोईला गुंडाळलं, हरिओम हरी दुनिया नाही भरी, हरिओम हरी दुनिया नाही भरी, पाप झाले नाना परी आज भूमीवरी, पाप झाले नाना परी आज भूमीवरी. अशा पद्धतीचे
म्हणजे ही गाणी तुम्ही बसवायचे, लोक पैसे मग द्यायचे, सोडायचे किंवा ते काय असेल ते.
महाडिक साहेबांचे म्हणजे आवडतेच ना. मुंबई म्हणलं का महाडिक साहेबांचे फॅनच ना सगळे.
नंतर तुम्ही चंद्रकांत ढवळपुरीकर मध्ये पण काम केलं.
ज्यावेळेस नंदा पाटीलच्या कार्यक्रमात मी काम करायचो तर हाच नंदा पाटीलचा कार्यक्रम ज्यावेळेस त्यांच्या पाहण्यामधून आला ढवळपुरीकरांच्या, मग त्यांना समजलं का हा बुवा कलावंत चांगला आहे बुवा ह्या पार्टीमध्ये.
हा. हा हा हा. हा.
तर मग मला एक लगेच निरोप पाठवला आणि म्हणले ते आताचे जे काम त्या पोरांनी जे केलं ना तर त्या पोराला बोलवून आणा.
हा. हा हा.
मग मला बोलवून घेतलं आणि मग तिथंच माझा त्या पार्टीमध्ये करार झाला ढवळपुरीकरांच्या.
हा. हा हा. मग ते तमाशामध्ये अशी पण एक ओढताड असते का?
ओढताड म्हणजे कलाकाराची कला आवडली ना मालकाला एखाद्या का लगेच त्याला ते जॉईंटच करणार.
इकडला कलाकार आपल्या ओढायचा, तिकडला. हा. हा ना.
आणि मग ढवळपुरीकरात काम करत असताना नारायणगाव मध्येच मला आनंद लोकनाट्य मंडळाच्या त्या मालकांनी पाहिलं.
हा. हा. हम्म.
म्हणजे त्या फडाचे मालक होते संजय महाजन, अधिक त्यांचे वडील होते आनंदराव महाजन.
हा हा. हा.
तर त्यांनी मला असाच माणूस पाठवून बोलून घेतलं आणि त्या टायमाला मला त्यांनी 500 रुपये दिले आणि सांगितलं का हे 500 रुपये तुम्हाला घ्या आणि तुम्ही फक्त जळगावला या.
हा. हा. हा.
जर तुम्ही हा जळगावला जर तुम्ही आले तर हे 500 रुपये तुम्हाला आम्ही मागणार नाही.
जळगाव एवढं लांब. हम्म. हम्म. हा.
आणि जर नाही आले तर मग 500 रुपयाचे डबल घेऊ आम्ही तुमच्याकडून, म्हणजे 1000 रुपये.
हा.
मग आम्हाला त्यांचं ते ऐकावं लागलं आणि आम्हाला डायरेक्ट जळगाव गाठावं लागलं.
हा.
मग गेलो जळगावकरच्या फडामध्ये, मग तिथं माझी 4-5 वर्ष गेली त्या फडामध्ये.
हा.
ते गाढवाचं लग्न, मुंबईची केळेवाली, एक बाई तिघांची घाई,
हा, वगनाट्य.
हे आमचे म्हणजे हातखंडा खेळ.
हम्म.
आम्ही झोपेतून जरी उठलो तरी या वगनाट्यांनी आम्ही कामं करणारे.
हम्म. हा.
आणि मी कायम शिपायाचा रोल करणारा.
हम्म.
मुंबईची केळेवाला असो, गाढवाचं लग्न असो, तुमचं एक बाई तिघांची घाई असो.
हम्म. मग तुमचं त्यावेळेस वय काय असेल अंदाजे?
माझं त्यावेळेस आता मी 10वीला शाळा सोडली 84ला, म्हणजे 84ला 10वी सोडली, म्हणजे त्या टायमाला माझं वय असेल 10 7 17 16-17 वर्षाचं वय असेल माझं सरासरी.
हा. आणि रघुवीर खेडकरचा तमाशात तुम्ही घुसले पहिले, त्याच्या आधी दत्ता महाडिकचा घुसले, पण दत्ता महाडिकचा विषय आपण थोडा साईडला ठेवू. रघुवीर खेडकरचा तमाशा.
आनंद लोकनाट्य मंडळाकडून, आनंद लोकनाट्य मंडळामध्ये ज्यावेळेस मी काम करत होतो त्यावेळेस असंच पहाऱ्याचा शिना असायचा.
हम्म. हा. हम्म.
रजवाडे वगनाट्यामध्ये पहाऱ्याचा शिना असायचा आणि त्या पहाऱ्याच्या सीनमध्ये मी एक गाणं बसवलं होतं महाडिक साहेबांचं गेली महिना.
हा. हा.
तर ते गाणं मी तिथं सादर करत असताना महाडिकचाच एक सोंगाड्यात तो कार्यक्रम बघायला होता.
हा, रघुवीरचा नाही, महाडिकचा सोंगड्या.
नाही, आनंद लोकनाट्य मंडळाचा, आणि तो सोंगाड्या होता महाडिक कंपनीचा.
हा. हा.
तर तो मेन सोंगाड्याच होता महाडिक साहेबांचा, म्हणजे त्यांचं नाव बापूगिरी माळशिरसकर.
हा. हा.
तर त्यांनी माझं ते गाणं तिथं ऐकलं जळगावकरांच्या फडामध्ये.
हा. हा.
आणि मग इकडे येऊन सांगितलं महाडिक साहेबांना, का म्हणले बुवा तुमचाच एक डुप्लिकेट गाणारा पोरगा हाय राव म्हणले आनंद लोकनाट्य मंडळामध्ये.
हा. हा. हा.
तर मग महाडिक साहेबांनी लगेच त्याला सांगितलं का नाही नाही तो पोरगा कोण आहे, त्याला ताबडतोब आपल्याकडे घेऊन या.
हा. हम्म, हम्म, हम्म.
आणि मग त्या तमाशातून मग माझ्या अंगावर जी काही उचल बिचल असेल ती सगळी महाडिक साहेबांनी भरली आणि मग मला महाडिक साहेबांच्या तमाशात त्यांनी भरती करून घेतलं.
हा. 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 ती लोक नसन सोडते तुम्हाला आनंद नांद आनंद हे लोकनाट्य तमाशा म्हणायच्या.
नव्हते सोडीत पण, हा पण नव्हते सोडीत, पण कसं आहे तो पल्ला आपल्याला थोडासा लांबचा वाटला आणि हा फड म्हणजे आपल्याला जवळचा आला, म्हणून आम्ही बी.
हम्म. हो, एवढा लांब. हा,
आणि महाडिक साहेब म्हणजे महाराष्ट्रात फॉर्मचे कलावंत,
चालेल. हा, अख्खं महाराष्ट्र नाही भारत त्यांना ओळखीत आहे.
भारताच्या बाहेर बी गेले ना ते, इराण सारख्या टीव्हीवर कार्यक्रम करून आले ना महाडिक साहेब.
हा, बरोबर. एकंदरीत हे सगळा तुमचा प्रवास होता, ते कुटुंब ते पण सांभाळायचं, ते संगच असायचं का महिन्यातून 2 महिन्यातून घरी यायचं?
हा हा नाही, माझं कुटुंब सगळं घरी, माझी मंडळी घरी, माझी मुलं बाळ घरी.
घर. हा. हा.
मला 3 मुलगा आहेत, 3 सुना आहेत, 2 नातू आहेत, असा माझा परिचय.
हम्म. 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 परिचय. हा.
मी माझा थोरला मुलगा या गावचा उपसरपंच आहे, पप्पू शेठ रमेश खुडे.
हम्म. हम्म. हा. हा. अरे वा. हम्म.
माझा 2 नंबरचा मुलगा ग्रॅज्युएशन झालेला आहे, पण त्याला अजून नोकरी नाही, काय नाही काय नाही.
हा. बरं.
आणि 3 नंबरचा मुलगा आहे,
हम्म. तुमची फॅमिली आता तुम्ही तमाशात आणणारच नाही म्हणजे
नाही तमाशामध्ये म्हणजे पाहायला यायला त्याला येतात, पण तमाशात नाही.
यात. हा, पण तमाशाचा.